महापालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी सोरेगाव परिसरातील मलनिस्सारण आणि पाणीपुरवठा संबंधित प्रकल्पांची पाहणी केली.
सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनी मंगळवारी सोरेगाव परिसरातील महत्त्वाच्या मलनिस्सारण आणि पाणीपुरवठा संबंधित प्रकल्पांची सविस्तर पाहणी केली. या पाहणीत नियोजित सांडपाण्याचे पंप हाऊस, प्रतापनगर मलनिस्सारण केंद्र आणि प्रतापनगर तलाव परिसराचा समावेश होता. यावर्षी प्रतापनगर तलाव प्रथमच अतिवृष्टीमुळे पूर्ण क्षमतेने भरला असून तलावातील वाढलेल्या पाण्यामुळे मलनिस्सारण केंद्राकडे जाणाऱ्या मुख्य पाईपलाईनचे चेंबर संपूर्णपणे जलमग्न झाले आहे. यामुळे केंद्रात येणाऱ्या पाण्याचे प्रमाण अत्यंत वाढले असून प्रक्रियेमध्ये अडथळे निर्माण होत आहेत. पाहणी दरम्यान आयुक्तांनी भविष्यात अशा परिस्थितीची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ट्रंक लाईनच्या चेंबरची उंची वाढवण्याबाबत तात्काळ आवश्यक उपाययोजना करण्याचे निर्देश संबंधित अधिकाऱ्यांना दिले. तसेच मलनिस्सारण केंद्रात येणारे पाणी बायपास होणार नाही याची काटेकोर दक्षता घेण्याचेही आदेश दिले. याशिवाय निर्मिती मंगल कार्यालयाजवळील नाला आणि मंगल कार्यालय समोरील तार कंपाऊंडसह अतिक्रमण तातडीने हटवण्याचे निर्देश देण्यात आले. तसेच झोन क्रमांक 5 मधील कल्याणनगर भाग 3 येथील सार्वजनिक नळांची प्रत्यक्ष पाहणी करण्यात आली. सार्वजनिक नळांचे झोननिहाय सर्वेक्षण करून सविस्तर अहवाल तातडीने सादर करण्याचे आदेश आयुक्तांनी संबंधित विभागाला दिले. या पाहणी दरम्यान सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चोबे, अंतर्गत लेखापरीक्षक राहुल कुलकर्णी, सह अभियंता रामचंद्र पेंटर, विभागीय अधिकारी तळीखेडे, राहुल शिंदे, लक्ष्मी इंजिनिअरिंगचे प्रतिनिधी अनिकेत जोशी, वेबकॉस कन्सल्टंटचे अनिल जाधव, शेफाली दिलपाक आदी मान्यवर उपस्थित होते. महानगरपालिका प्रशासनाद्वारे शहरातील मलनिस्सारण व्यवस्था मजबूत आणि कार्यक्षम करण्यासाठी आवश्यक ते सर्व उपाययोजना वेगाने राबविण्यात येणार असल्याचे आयुक्तांनी यावेळी सांगितले.